ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरकारकडून मराठा आरक्षणाचा अध्यादेश, बाळापूर तालुक्यात सकल मराठा समाजाचा विजय उत्सव. मराठा आरक्षणाबाबत शासनाने अखेर अध्यादेश जारी केल्याने बाळापूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं बाळापूर येथील पोस्ट कार्यालयासमोर फटाके फोडून पेढे वाटून विजय उत्सव सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
मराठा आरक्षणासाठी जीवाचे रान करणाऱ्या व मराठ्यांसाठी निस्वार्थीपणे लढा उभारणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी शेवटपर्यंत यासाठी लढा देत मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याची भावना यावेळी मराठा समाजाकडून व्यक्त करण्यात आली. यावेळी बाळापूर येथे पोस्ट कार्यालयासमोर विजयोत्सव कार्यक्रममध्ये माजी आमदार नितिकित्तीन खतीब, उमेश आप्पा भुसारी, डॉक्टर फैयाज हुसेन, शिवाजी म्हैसन, मुरलीधर राऊत, कृष्णा अंधारे, गुलाब उमाळे, रमेश लोहकरे यांच्यासह मान्यवरांनी आनंदोत्सव बाबत मनोगत व्यक्त केलं. यावेळी विजयोत्सव कार्यक्रमाला दत्ता पाटील, बाळासाहेब तायडे, संजय उमाळे, करणसिंह ठाकूर, महेंद्र आप्पा लावरे, विजय वाघ यांच्यासह सकल मराठा समाज बांधव, शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकरे यांनी केलं, तर आभार माधव घोगरे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.